कारखान्याची अशी काही भेट नाही त्यांचे काही प्रश्न होते त्यांनी पवार साहेबांच्या पुढे मांडले आणि साहेबांना सारखं लोक भेटत असतात कारखान्याचेच नाही हे सगळे पारमतीकर नेहमी साहेबांना ने भेटतात मायगावचे जे जेल्म येते शिवराव आणि असं की राज्यात सर्वात जास्त गाव मायगाव कारखान्यांनी दिला तरी शरद पवार गटाकडून आंदोलन केलं हे कितपत योग्य असं असं किंवा शरद पवार गटाकडूनच आंदोलन झालंय असं मी म्हणणार नाही कारण जे स्थानिक सभासद आहेत ते कुठल्याही पक्षाचे नव्हते मी त्या आंदोलनाला पाठिंबा दिला किंवा पवारसाहेब एक शेतकऱ्यांच्या पाठीमागे असतात त्याच्यामुळं त्यांना ते वाटलं असेल पण सगळ्या सभासदांनी एकत्र येऊन हे आंदोलन केलं मग ते सगळ्या पक्षाचे होते किंवा इथं राजकारण त्यांनी खरं तर आणलं नाही पाहिजे सगळ्या समाजाचे धर्माचे पक्षाचे तिथं सभासद जाऊन आंदोलन करत होते आणि त्यांचे जे प्रश्न होते किंवा आहेत ते गंभीर आहेत एकतर कामगारांना पगार वेळेवर मिळत नाही आहे आपली जी नीरा नदी आहे ती एवढी दूषित करून ठेवली आहे तिसरं तर साखरेला त्यांनी उसाला आता दर दिलेला नाही आणि एकदा कधीतरी दर दिला म्हणून दरवर्षी सांगत बसायचं की आम्ही दर दिलाय दर दिलाय असं नसतं ना कधी ना कधीतरी पंधरा वर्षापूर्वी सगळ्यात जास्त दर छत्रपती कारखाना पण देत होता आज काय अवस्था झाली छत्रपती कारखान्याची दादा आज जो परिसंवाद मेळावा झाला या मेळाव्यामध्ये पवार साहेबांनी एक वक्तव्य केलं यामध्ये त्यांनी सांगितलं की या मेळाव्यामध्ये मला आनंद देखील झालाय आणि दुःख के देखील आनंद यासाठी की तरुण पिढी या मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येने आली मात्र दुःख या गोष्टीचं कारण इथले जे स्थानिक कारखानदार आहेत इथला इथले लोक या ठिकाणी संचालक मंडळ असेल या ठिकाणी आले नाहीत पवार साहेबांनी यावर नाराजी व्यक्त केली कसं म्हणतात साहेबांनी या क्षेत्रामध्ये आजच नाही पूर्वीपासून ते वेगळेवेगळे मोठे क्रांतिकारी निर्णय घेत आले मग आता थोडक्यात तिथं जे काही कारखाने आता मळेगाव कारखाना तुम्ही विषय काढला म्हणून पवारसाहेब कारखान्याचे सभासद आहेत मग कारखान्यावर जे कोजन कोजेन प्रकल्प आहे हे पवारसाहेबांनी आणलं हिस्टलेली तेव्हा पवारसाहेबांनी तिथं आणखी त्रासला ती संधी दिली पूर्वी मळी हे फेकलं जात होतं नंतर आपण त्याच्यापासून स्पिरिट बनवायला लागलो त्या स्पिरिट पासून आता आपण एथनॉल बनवायला लागलोय आणि आता हळूहळू आपण जेट फ्यूल पण बनवतोय जेट फ्यूल म्हणजे विमानाचं जे काही पेट्रोल लागतं विमानाला ते पण आपण आपल्या एथनॉल पासून बनवतोय तसंच आता एक नवीन क्रांती पवार साहेब आणतायत म्हणजे एआय आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय मुळे जो ऊस उत्पादक शेतकरी आहे एकरी त्याचं पन्नास टक्के तिथं उत्पादन वाढणारे आणि पन्नास टक्के कमी पाणी त्याला तिथं उसाच्या शेतीसाठी लागणार आहे हे नवीन जे आता काय म्हणतो टेक्नॉलॉजी जी साहेब आणतायत हे ते शेतकऱ्यांसाठी आणतायत हे ते पूर्वीपासून आणत आले त्यांचं एवढंच म्हणणं आहे आमच्यासारखे जे युवक आहेत किंवा जे तरुण शेतकरी आहेत आम्हाला ह्याच्यात जास्त इंटरेस्ट आहे पण त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आज जे सत्ताधारी आहेत किंवा आज जे हे सगळे कारखाने चालवत आहेत आजूबाजूला जर ते इथं आले जर त्यांनी ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा फायदा घेतला तर मग आपल्या इथल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल हेच पवारसाहेबांचं सा म्हणणं असं खांडस ग्रामपंचायतीने एक ठराव केला आहे आणि तो ठराव माळेगाव सरकारी असं म्हटलं आहे की कारखान्याचं जे रसायनुक्त पाणी आहे हे नीरा नदी सोडण्यात येऊ नये मात्र असं असताना देखील कारखान्याकडून कारखान्याचं जे रसायनिक पाणी अद्यापही नदीत सोडलं जातं आता यामुळे शिरले जे एकरी उत्पादन आहे एकरी उत्पादनात फार मोठी घट झाली आणि तिथल्या नागरिकांच्या आरोग्यावरती हनी हानिकारक परिणाम त्या ठिकाणी झाले कालच काल म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी मी खांडसला गेलेलो मी तिथं सगळ्या नागरिकांना भेटलो त्या गावामध्ये मला तिथं दोन तीन संतोन भेटी द्यावे लागले एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅन्सर वाढले आता हा इथं खांडस गावाचा आहे हा पण तुम्हाला सांगेल की कॅन्सर एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गावांमध्ये वाढत चाललंय का कारण जे पाणी आपले शेतकरी तिथं पिताय जे पाणी आपण तिथं शेतीसाठी वापरतोय ते दूषित झालंय घाण आहे एका काळी जे त्यांना सत्तर ऐंशी टन शंभर टन एकरी जो ऊस ते काढत होते आज ते पाच वीस आणि पंचवीस टनावर आले शेतकरी शेतकऱ्यांनी करायचं काय आणि कारखान्याचं जे सांडपाणी आहे हे केमिकल सांडपाणी असते ते आपण त्याच्यामध्ये आता आपण ऑर्गॅनिक वेस्ट म्हणतो आणि इनऑर्गॅनिक वेस्ट म्हणतो हे इनऑर्गॅनिक वेस्ट आहे ग्रामपंचायतीचं पण पाणी तिथं आलं म्हणजे आपलं सगळं म्हणजे टॉयलेटचं पाणी हे तरी ऑर्गेनिक असतं पण हे केमिकलचं पाणी आहे आणि त्याच्यामुळं ते घातक आहे त्याच्यामुळे तिथले सगळे मासे असतील सगळे प्राणी असतील सगळे झाडी सगळंच ते तिथं जळून चाललंय मरत चाललंय दादा माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पक्ष म्हणून आपण लढणार आहात का त्यांपर्यंत कुठला निर्णय न दे का कारण कार्यकर्त्यांमध्ये आहे की अशी कारखाना लढला पाहिजे तुम्हाला त्या संदर्भात काय वाटतं ठीक कार्यकर्त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली फक्त लोकसभेलाच नाही पण विधानसभेला पण कार्यकर्त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली दोन वर्षापूर्वी दीड वर्षापूर्वी जे काही झालं पक्षामध्ये आमच्या कार्यकर्त्यांसाठी सोपं नव्हतं आमच्यासोबत राहणं आज आमच्याकडे काय एक संस्था नाही सत्ता नाही कुठं पैसे नाही काही नाही तरी पण हे सगळे कार्यकर्ते आले आमच्यासोबत ते राहिले त्याच्यामुळं आज ते आमचे काय म्हणतो आपलं ते कर्तव्य आहे की आज जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर मग ठामपणे आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि माळेगाव हा कारखाना किंवा सोमेश्वर कारखाना किंवा ऊस उस, क्षेत्रामध्ये कारखानदारच्या क्षेत्रामध्ये पवारसाहेबांचं खूप मोठं योगदान आहे आज नाही चाळीस पन्नास वर्षापासून जर पवारसाहेब आपल्या पाठीमागे आहेत जर आपल्याकडे तिथं चांगले सक्षम उमेदवार जर मिळत असतील आणि जर हा कारखाना आपण वाचवू शकलो जर त्या कारखान्याचं छत्रपती होण्यापासून जर आपण आजच ते थांबवू शकलो तर मग काय हरकत दादा केशिव जगतापांची जी काल प्रेस झाली त्यामध्ये त्यांनी तुमच्यावर देखील आरोप केले की तुम्ही शरीव कारखाना चालवता कारखान्यानं देखील एवढा भाऊ कधी दिलेला नव्हता जेवढा मागे काय शरीव कारखाना नेहमी तुम्ही पण तिथं माहिती घ्या त्यांनाही माहिती घ्यायला सांगा जो माझा तालुका आहे म्हणजे माझ्या कारखान्याचा तालुका त्या तालुक्यामध्ये नेहमी आपण एक नंबर भाव दिलाय तो खाजगी कारखाना हा कोऑपरेटिव्ह कारखाना आहे त्यांचे पण भरपूर खाजगी कारखाने त्यांचे म्हणजे केशव बापूंचे नाही पण <laughs> तुम्ही समजून घ्या मी तिथं आज मी कर्सांनी एक तिथं कारखाना काढलाय कष्टाने मी तो कारखाना चालवतो त्यांचे सात आठ दहा कारखाने जर मी बोलायला लागलो केशव बापूंना ते अवघड जाईल त्याच्यामुळे त्यांना विनंती करतो की अजून हा विषय वाढवण्यापेक्षा बापूंनी हा विषय तिथंच थांबवावा काल याच वेळी मी काही फोटो सोशल मीडियावरती टाकले जय पवारांचे लग्न भरलं असल्याचं त्या सगळ्यातून जाणवत काय तुम्हाला काय वाटतं शुभेच्छा दिल्या नाही मी तर त्याला एका लग्नात आधी भेटलेलो तिथं मी त्याला शुभेच्छा दिल्या शेवटी तो माझा भाऊ आहे आता काय शेवटी लग्न साखरपुडा हे ते सगळं होत असतं म्हणजे कौटुंबिक विषय आपण वेगळे ठेवले पाहिजे हे जे काय राजकारण असतं ते आपण वेगळं ठेवलं माझं शेवटी लहान भाऊ आहे तसे लग्न ठरतंय चांगली गोष्ट आहे शंभर टक्के मी त्याला शुभेच्छा दिली